नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातल्या रंजक बातम्या जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. मालिकांमध्ये काही वेळा रंजक वळणं आणली जातात. ही वळणं काही वेळा प्रेक्षकांना आवडतात, नाहीतर तीच वळणं प्रेक्षकांच्या डोक्यात जातात. आता अशीच बातमी समोर आली आहे, कारण प्रेक्षक एका लोकप्रिय मालिकेवर भडकलेले पाहायला मिळत आहे. तर कोणत्या मालिकेबाबत ही बातमी आहे, चला जाणून घेऊया. झी मराठी वाहिनीवरील वीण दोघातली ही तुटेना ही नवी मालिका 11 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेत सुबोध भावे व तेजश्री प्रधान हे कलाकार मुख्य भूमिकेत झळकताना पाहायला मिळत आहेत. परंतु या मालिकेवर आता प्रेक्षक भडकलेले आहे, कारण मालिका सुरू होऊन एक आठवडा झाला, परंतु स्वानंदी आणि समर यांची अजूनही भेट झालेली नाही. एवढंच नाही तर दोघांमध्ये गैरसमजही प्रचंड वाढलेले आहे. या मालिकेच्या नवीन प्रोमोवर कमेंट करत प्रेक्षक म्हणत आहेत की एक आठवडा झाला तरी नायक नायिका भेटले नाही, नुसता टाइमपास सुरू आहे, एकही पॉझिटिव्ह सीन झाला नाही, सिरियलमध्ये नुसती निगेटिव्हिटी आहे पहिल्या भागापासून. खूप एक्सपेक्टेशन होते या मालिकेकडून, पण खूपच फालतूपणा सुरू आहे. सध्या तरी तारिणी खूप चांगली सुरू आहे यापेक्षा, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहे. तर समर व स्वानंदी एकमेकांसमोर कधी येतील याची वाट आता प्रेक्षक बघत आहे. तर तुम्ही वीण दोघातली ही तुटेना ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच मनोरंजन विश्वातल्या खऱ्या व रंजक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.